थांबा, तुमच्या शर्टवर एक पण केस नाही. कोण आहे ती टाकली?
अगं तुझं ज्ञान गेले काय? थांब दाखवतो. अगं तुला माहितच होते की माझे केस गळत होते, मग मी शॅम्पू बदलला. त्यात हार्श केमिकल असते म्हणजे सल्फेट, जे आपल्या भांडी घासायच्या लिक्विड मध्ये असते. तेव्हा मीच तुला शॅम्पू सजेस्ट केलता की अल्प्स गुडनेसचा अँटी हेअरफॉल शॅम्पू. विसरलीस काय? कोण आहे ते टाकली? आता गळत आहे केस. या शॅम्पू मध्ये हार्श केमिकल नाहीत म्हणून याचा टेक्स्चर ट्रान्सपरंट आहे आणि यामध्ये कुठलेही कलर ऍड नाही. आणि मी याच्यात राईस वॉटर मिक्स करणार आहे कारण याच्याने केस शायनी होतात. बाकीच्या शॅम्पू सारखं यामध्ये सल्फेट नसून कोकोनट बेस क्लिन्झर जे माइल्ड असून स्काल्पवरचा नॅचरल ऑइल इंस्ट्रॅक्ट होतो आणि यामध्ये मेथी एक्स्ट्रॅक्ट आहे जे हेअर फॉल कंट्रोल करतो. हा शॅम्पू मी गेल्या काही दिवसांपासून युज करत आहे. याच्या युजमुळे माझा स्काल्प क्लीन झालेला आहे, केस हेल्दी आणि स्ट्रॉंग झाले आहे. हेअर वॉशच्या दोन दिवसानंतर सुद्धा स्काल्प क्लीन आहे. माझ्या हेअर वॉश मध्ये नॅचरल व्हॉल्यूम आलेला आहे. आधी मी सल्फेट वाले शॅम्पू वापरायचो तेव्हा माझे केस खूप गळायचे, पण आता माझे केस गळणे खूप कमी झाले आहे. शॅम्पूचे star rating four point two आहे आणि खूप लोकांच्या चांगल्या कमेंट्स पण आहेत. जर तुम्हाला हा शॅम्पू घ्यायचा असेल तर क्यू आर कोड दिलेला आहे, नक्की जाऊन ऑर्डर करा.